खामगावमध्ये दरोड्यांचा प्रयत्न फसला, दोन आरोपीची अटकेत. 2,82,00,000ची रोकड लुटण्याचा प्रयत्न. खामगाव शहरात एका व्यापाऱ्याकडून 2,82,500 रुपयाचे रोकड लुटण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन दरोडेखोरांना शहर पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली स्कूटर, देशी कट्टा, तीन राऊंड्स व दोन मोबाईल असा एकूण 1,00,600 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना 19 जुलै 2025 मध्यरात्री 12 वाजून 25 वाजता घडली. व्यापारी मोहन गोपालदास चौधरी, 42, राहणार बारादरी, हे दुकान बंद करून घरी जात असताना सुरुची पान मसाल्यासमोर दोन अज्ञात व्यक्तींनी त्यांना अडवून शस्त्राचा धाक दाखवून पैशाची बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला. चौधरी यांनी तात्काळ खामगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक RN Pawar यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकाने CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी गजानन यशवंत गाडेकर, वय 35, राहणार बाळापूर, अकोला आणि योगेश दिगंबरपुरी, वय 37, राहणार शेगाव, बुलढाणा यांना 1 ऑगस्ट रोजी अटक केली. अटक केलेल्या आरोपींना न्यायालयात हजर करून 4 दिवसाची पोलीस कोठडी मिळवण्यात आली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून सुझुकी ॲक्सेस स्कूटर किंमत 60,000 रुपये, एक देशी कट्टा 10,000 रुपये, तीन जिवंत राऊंड.